नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात पितृपक्षाचं महत्त्व खूपच जास्त आहे. असं मानलं जातं की पितृपक्षाच्या काळात आपले मृत पूर्वज पितृलोकातून आपल्याला भेटायला येतात आणि आपल्या नातेवाईकांमध्ये राहून अन्न आणि जलाचं ग्रहण करतात. पितृपक्षाचं महत्त्व सांगताना स्वयं भगवान श्रीकृष्ण देखील म्हणतात की पितृदेव हे आपल्या घराचे देव असतात, जे आपल्या घराचं रक्षण एका कवचाप्रमाणे करतात. अशा परिस्थितीत ज्या घरांमध्ये स्वतः पितृदेव आनंदी असतात त्या घरावर कधीही कोणतं संकट येत नाही. पण जर कोणत्या घरात पितृदोष असतो किंवा त्यांचे पितृदेव त्यांच्यावर नाराज असतात तर त्या घरात नेहमीच भांडण, क्लेश, धनाच्या समस्या आणि आजार सुरू राहतात. अशा घरात काहीही मंगल होत नाही. त्यामुळे हे पितृपक्षाचे सोळा दिवस हे आपल्या पितरांना आनंदी करण्यासाठीच असतात. पण तुम्हाला कसं कळू शकेल की तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही? म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाबद्दल माहिती देणार आहोत. यासह आपण हे देखील सांगणार आहोत की तुम्ही कसं ओळखू शकता की तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही. घरात पितृदोष असेल तर तुम्हाला कोणती लक्षणं दिसतील, तसेच जर पितृदोष असेल तर कोणकोणते उपाय करायचे आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासह आम्ही तुम्हाला एक असं कार्य देखील सांगणार आहोत जे तुम्ही या पितृपक्षात नक्की करावं. जर तुम्ही हे कार्य केलं नाही तर तुमचे पितृदेव तुम्हावर नाराज होऊ शकतात, तुमच्या घर परिवारावर संकट येऊ शकतं, जीवनातील आनंदाला नजर लागू शकते. मित्रांनो, सर्वात आधी आम्ही तुम्हाला सांगू इच्छिते की जी माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्याचा उल्लेख शिव महापुराणात केला आहे. आम्ही फक्त तुमच्यासमोर हे सोप्या भाषेत मांडत आहोत. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. मित्रांनो, श्राद्ध पक्ष म्हणजे पितृपक्ष. जेव्हा पितृपक्षाला सुरुवात होते तेव्हा आपले जे पितृदेव असतात किंवा आपले जे पितर असतात, ज्यांना आपण पूर्वज देखील म्हणतो, त्यांना पितृलोकातून मृत्यूलोकात पाठवलं जातं आणि ते सर्वप्रथम आपल्या घरात येतात. तर पितृपक्षाची ही सुरुवात सप्टेंबर सतरा म्हणजे मंगळवारपासून होत आहे आणि त्याची समाप्ती दोन ऑक्टोबरला होईल आणि या काळात तुमच्या सर्व तिथी येतील, जसे द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, प्रदोष, एकादशी, सर्व काही येईल. अशा परिस्थितीत ज्या दिवशी तुमचे पितर या जगातून निघून गेले होते त्याच दिवशी तुम्ही त्यांचं श्राद्ध करावं. जर तुम्हाला तिथी माहीत नसतील तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी देखील हे करू शकता. या सर्व गोष्टींमध्ये सर्वात आधी आम्ही तुम्हाला सांगू की या सोळा दिवसांत कोणत्या चुका करायच्या नाहीत.
आणि कोणता उपाय आहे जो तुम्हाला करावा लागेल ज्यामुळे तुमचे पितृदेव आनंदी राहतील आणि तुमच्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याची उन्नती होईल. कारण मित्रांनो, घरातील सुख शांती हे सर्व पितृदोषाचाच खेळ आहे. सर्वात आधी आपण बोलूया, जेव्हा पितृपक्षाची सुरुवात होते तेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टी घरात आणू नयेत ज्यामुळे तुमचे पितृदेव नाराज होणार नाहीत. सर्वात आधी एक गोष्ट अनेक लोकांना माहीत असेल, आग्र्याचा जो पेठा असतो तो याच फळापासून बनतो. अनेक लोक याची भाजी देखील बनवतात. त्यामुळे चुकून देखील तुम्ही पितृपक्षाच्या सोळा दिवसांत हे फळ घरात आणू नये आणि याची भाजी देखील बनवू नये. अनेक लोक याला भोपळा समजतात, पण हे भोपळा नाही. भोपळ्यासारखं नक्कीच दिसतं, पण हे भोपळा नाही. जर तुम्हाला याची योग्य ओळख करायची असेल तर जेव्हा तुम्ही त्याच्यावर हात लावाल तेव्हा त्यावरून पांढरं पांढरं पावडरसारखं काहीसं जमा झालेलं तुमच्या हातावर चिकटेल. तर काही असं असतं पेठ्याचं फळ, ज्याला अनेक भाषांमध्ये कुशमांडा किंवा पेठ्याचं फळ देखील म्हटलं जातं. तर तुम्ही हे चुकीने देखील घरात आणू नका. पहिलं काम हे झालं. याच्या जागी तुम्ही पितृपक्षात भोपळा बनवू शकता, यात काहीच अडचण नाही. दुसरी गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही पितरांना अन्न देत असाल, नैवेद्य दाखवत असाल, तेव्हा तुमच्या पितृदेवांना चुकीने देखील म्हशीच्या दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर देऊ नका. तुम्हाला फक्त आणि फक्त गाईच्या दुधापासून बनवलेल्या मिठाईचं अर्पण करायचे आहेत, नाहीतर तुमचे पितृदेव नाराज होऊ शकतात. तिसरी गोष्ट आहे कोबी. तुम्ही फ्लॉवर घरात खाऊ शकता, पण ही जी पत्ता कोबी असते याची भाजी देखील घरात बनवू नका. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे शिरालीची भाजी. शिरालीची भाजी तुम्ही नक्कीच बनवा, ज्याला दोडका वगैरे देखील म्हणतात. यामुळे तुमच्या पितृदेवांना शांती मिळते आणि ते आनंदी होतात. ते प्रसन्न होऊन तुमच्या कुटुंबाची उन्नती करतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणकोणत्या गोष्टींपासून दूर राहावं हे कळलं. आम्ही ज्या तीन गोष्टी सांगितल्या आहेत त्या चुकीने देखील आणू नका. आता जाणून घेऊयात घरात पितृदोष असल्यास कोणती लक्षणं दिसतात. जेव्हा घरात पितृदोष असतो तेव्हा घरात आजारांचं वातावरण असतं. कुटुंबातील सदस्य नेहमी अस्वस्थ राहतात. वैवाहिक जीवनात सतत तणाव असतो. पती पत्नींमध्ये रोजचं भांडण होत असतात. कुटुंबात एकता नसते. घरात नेहमी कलह असतो. घरातील सदस्यांना मानसिक शांती मिळत नाही. नको त्या गोष्टींवरून घरात भांडणं होतात. हे सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत.
पितृदोष असल्यास विवाह किंवा मांगलिक कार्यात अडथळे येतात. लग्नात अनेक अडचणी येतात. अनेकदा लग्न ठरलं तरीही मोडतं. वंशवृद्धी न होणं देखील पितृदोषाचं कारण असतं. अनेक प्रयत्नांनंतर देखील लग्नानंतर बराच काळ संतानसुख मिळत नाही. जर संतानसुख मिळालं तरी मुलं विकलांग असतात किंवा जन्मल्यानंतर लगेच त्यांचा मृत्यू होतो. पितृदोष असल्यास नोकरी आणि व्यवसायात नेहमी नुकसान होतं. कार्यस्थळी आर्थिक तसेच मानसिक अडचणींचा सामना करावा लागतो. हे सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. आता जाणून घेऊया पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काही उपाय. या सर्व उपायांच्या शेवटी आम्ही तुम्हाला एक असा प्रभावी उपाय देखील सांगणार आहोत ज्याचा उल्लेख शिव महापुराणात केला आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. जर कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्या व्यक्तीने घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर पितरांचे फोटो लावायला हवे. यासह नियमितपणे त्यांची पूजा करून अनाहूतपणे केलेल्या चुका माफ करण्यासाठी त्यांच्याकडे क्षमा मागायला हवी. असं म्हणतात की यामुळे पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. यासह पितृपक्षात पूर्वजांचे विधिपूर्वक तर्पण आणि श्राद्ध करा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी पिंपळ किंवा वडाच्या झाडाखाली एखाद्या कळशात गंगाजल घेऊन त्यात काळे तीळ, दूध, अक्षत आणि फुलं टाकून पिंपळाला अर्पण करा. असं म्हणतात की हे केल्याने पितरांना शांती मिळते आणि ते तुम्हाला शुभ आशीर्वाद देतात. पितृपक्षात रोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावा. असं तुम्ही रोज करू शकता. यामुळे पितृदोष दूर होतो. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही पितृपक्षाचे सोळा दिवस शिवलिंगावर नियमित जल अभिषेक करावा. असं केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. तसेच पितृदोषापासून देखील मुक्तता मिळेल. याशिवाय जीवनात येणाऱ्या अनेक अडचणींमधूनही सुटका मिळेल आणि धनाचं आगमन होईल. पितृपक्षात गरजू लोकांना अन्न द्या किंवा गरीब कन्येच्या विवाहासाठी मदत करा. असं केल्याने देखील पितृदेव आनंदी होतात आणि पितृदोष शांत होतो. आता जाणून घेऊया त्या प्रभावी उपायाबद्दल ज्याचा उल्लेख शिव महापुराणात केला आहे. पितृपक्षादरम्यान सर्वप्रथम तुम्ही एका वाटीत तांदूळ, बेलपत्र आणि दुर्वा बांधून पाण्याच्या मडक्याजवळ ठेवा. असं म्हणतात की असं केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. एवढंच नाही, पितृदेव देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि जीवनातील अनेक अडचणी दूर करण्यात मदत करतात. आता तुम्हाला वाटतंय की तांदुळाच्या वाटीचं पुढे काय करायचं, तर आम्ही सांगतो, दोन तीन दिवसांनंतर वाटीत बांधलेला बेलपत्र आणि दुर्वा शिवलिंगावर अर्पण करा आणि तांदूळ घरात शिंपडा, तेव्हाच तुम्हाला या उपायाचा फायदा मिळेल. तर मित्रांनो, हे होते पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी काही प्रभावी उपाय. आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण, जय पितृदेव नक्की लिहा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.